नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात तुमची आवडती मालिका ठरलं तर मग ची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, ही प्रिया अर्जुन आणि सायलीच्या यायचंच पहिलंच ती पोचलेली आहे आणि ती बोलते की नशीब मी अर्जुन आणि सायलीच्या यायच्या आधीच इकडे आले. आणि मंडळी, आता तो मुलगा आलेला आहे ज्या मुलगीला या प्रियाने फोन करून बोलवलेलं. आणि आता मग तो इशारे करून त्या प्रियाला सांगतो की मी गाडी पार्क करून येतो. आणि मंडळी, आता तो मुलगा गाडी पार्क करून या प्रियाच्या जवळ येतो आणि तो म्हणतो की सॉरी, मला यायला जरा उशीर झाला. तर आता ही प्रिया म्हणते, हां ते तर सगळं ठीक आहे, पण तू मस्त दिसतोयस रे, त्या सायलीची पण हीच चॉईस असेल मला तर वाटतंय. हां आता बरं, आता ती मुलगी येणार आहे आणि तुला त्या मुलगीशी काय पण तोंडात येईल ते तुला तिच्याशी बोलतच जायचं आहे, कळालं का? आणि ऐक, जेव्हा ती कॅफेमध्ये जाईल तेव्हा मग तुला पण तिच्या पाठोपाठ कॅफेमध्ये जायचं आहे. आणि आता मंडळी, ही सायली कॅफेमध्ये जाणारच असती आणि आता ही प्रिया त्या माणसाला बोलती की आता तू जा. तेव्हाच आता अर्जुनची गाडी आलेली असती आणि मग आता ती प्रिया त्या माणसाला परत थांबवते. आता मंडळी, ही प्रिया विचार करते, अरे हे दोघे पण इथे आलेत, म्हणजे आता मग अर्जुन लगेच या सायलीला प्रपोज करेल. पण नाही नाही, मी असं होऊनच देणार नाही आहे आणि मी या अर्जुनच्या मनासारखं होऊनच देणार नाही. अरे पण एक मिनिट, अर्जुन सायलीच्या मागे आलाय ते या सायलीला माहीत नाही आहे. म्हणजे अर्जुन गाडीतून का नाही उतरते, कारण तो म्हणजे त्याला सायलीला जाणवून द्यायचं नाही आहे की तो आहे तिच्या पाठीच. त्या मंडळी, हा माणूस या प्रियाला म्हणतो, अहो तुम्ही का तुमच्या मनाला नुसतं बडबडताय, जाऊ की नाही मला सांगा ना. तर आता मंडळी, हा जो माणूस असतो हा सायलीकडे जातो पत्त्या विचारण्याच्या बहाणामध्ये. आता तो माणूस त्या सायलीला विचारतो, एक्सक्यूज मी मॅम, इकडे गुड वाईब्स कॅफे कुठं आहे? तर आता ही सायली म्हणते, अहो हेच आहे गुड वाईब्स कॅफे. तर आता मंडळी, हा अर्जुन विचार करत असतो की हा मुलगा कोण आहे आणि हा मुलगा या मिसेस सायलीशी का गप्पा मारत आहे आणि मिसेस सायली पण काय एवढा गप्पा मारत आहेत, थांब आता मी जाऊन विचारतोच. पण आता मंडळी, पण अर्जुन आता परत म्हणतो की नको नको, आणि मी त्यांना कोणत्या हक्काने जाऊन विचारू, पण हा तर बिलकुल चांगला नाही आहे आणि हा तर हँडसम पण नाही आहे आणि बाईक, याच्याकडे तर बाईक आहे, माझ्याकडे तर गाडी आहे, असं तो मनातल्या मनात विचार करतो. आणि मला तर वाटतंय याला माहीत नाही हा की मिसेस सायली स्पीडशी घाबरते. छे छे, मिसेस सायली तर याच्याबरोबर बसणार नाही आहे आणि किती पतलू दिसतोय हा. पण मिसेस सायलीला फक्त कारचीच भीती वाटत असेल का? आणि आता मंडळी, या अर्जुनला काही राहवत नसतो, तो बाहेर येतो गाडीच्या आणि त्या गाडीच्या पाठी जातो आणि सायलीला बघत असतो. आणि जेव्हा सायली कॅफेच्या आत जात असते तेव्हा हा माणूस पण तिच्या मागे मागे येतो आणि ही प्रिया खूप जास्त खुश झालेली असते. आणि आता मंडळी ही प्रिया विचार करते आणि म्हणते, यस, माझा प्लॅन सक्सेसफुल झाला. सायलीच्या सोबत दुसरा माणूस आहे हे बघून अर्जुनला खूप जास्त जळण होते. माझा प्लॅन तर सक्सेसफुल झाला, यस. आता कुठे काय ते प्रपोज वगैरे गेलं खड्ड्यात. आता यांच्या लोकांमध्ये फक्त भांडणच होणार आहेत. मंडळी जेव्हा हा माणूस आणि सायली कॅफेमध्ये जाते तेव्हा हा अर्जुन पण हळूच पाठी पाठी त्यांच्या येतो. आणि आता हा अर्जुन विचार करतो, मिसेस सायली तर किती जोरजोरात हसतायत, हे तर माझ्या जोकवर पण हसले नाही, मी पण तर जोक मारतो ना. आणि मंडळी आता जेव्हा सायली त्या कॅफेच्या आतमध्ये जाते तेव्हा आतमध्ये खूप जास्त गर्दी असते, एक पण सीट खाली नसते. आणि आता मंडळी ही सायली डायरेक्ट आता मॅनेजरकडे जाते आणि त्या मॅनेजरला म्हणते, नमस्कार, जर इकडे आपल्याला जर एक सीट म्हणजे पहिल्यापासूनच कन्फर्म करून ठेवायची असेल तर इकडे म्हणजे कोणाशी बोलायचं? तर आता हा मॅनेजर बोलतो, माझ्याशीच बोलायचं. पण आम्ही इथे वाट बघू शकत नाही, कारण की जर तुमची जर सीट जर फ्री असेल तरी पण म्हणजे 5 मिनटात कोण पण येऊ शकतं आणि आम्ही 5 मिनटं पण तुमची वाट बघू शकत नाही. आणि आता सायली कॅफेच्या बाहेर येते आणि हा माणूस परत त्या सायलीकडे आलेला असतो. आणि आता हा अर्जुन विचार करतो, आलाच हा आता बबलू मागे मागे मिसेस सायलीच्या. पण आता मंडळी सायलीला हा कॅफे म्हणजे आवडला नाही, त्यामुळे आता ती दुसरा कॅफे शोधायला जाते. पण हा माणूस तिच्या म्हणजे बाईक घेऊन तिच्या मागे मागेच जातो, पण तो तिच्याकडे जात नाही. आणि मंडळी हा अर्जुन बेचारा वाकून वाकून पाहत असतो सायलीला पण. आणि आता मंडळी शेवटी या सायलीला फोन आलेला आहे कुसुमताईचा. आणि आता ही सायली फोन उचलते आणि म्हणते, बोल कुसुमताई, काय झालं? अगं तू दिवाळीचं घर वगैरे स्वच्छ केलंस की नाही? अगं म्हणजे साफसफाई केली का नाही? आता ही कुसुमताई म्हणते, अगं ते सगळं सोड, मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. पण आता मंडळी कुसुमताई बोलायच्या आधी अर्जुन त्याची गाडी पटकन आणतो आणि तिच्यासमोर उभा राहतो. आणि अर्जुन आल्यावर आता ही सायली म्हणते की कुसुमताई मी तुला नंतर फोन करते. आणि आता अर्जुन बोलतो, का तुम्ही फोन का ठेवला मिसेस सायली? नाही म्हणजे मी आल्यामुळे वाटतं तुम्हाला अडचण झाली असेल ना कुसुमताईशी बोलायला, आणि कुसुमताई आज बरंच तुम्हाला एवढे फोन करते आणि मी तुम्हाला डिस्टर्ब करतोय ना. तर आता ही सायली म्हणते, तुम्ही माझ्याशी असं का बोलताय? तर आता हा अर्जुन म्हणतो, नाही मी तर तुमच्याशी नॉर्मलच बोलतोय, पण झालं का तुमचं काम झालं? आता जरा पटकन घरी चालाल का? नाही म्हणजे आज का इकडेच म्हणजे राहायचा तुमचा प्लॅन आहे?
तर आता ही सायली म्हणते, नाही मी ते इम्पॉर्टंट काम होतं त्यामुळे मी आलेले. तर आता अर्जुन म्हणतो, हां निवांत आपण थांबूया ना, तुमचं इम्पॉर्टंट काम संपूस तर. तर आता शेवटी हे दोघं गाडीत बसलेलेच असतात. आता मंडळी हा अर्जुन गाडीत बसल्यावर सायलीला विचारतो, आता कुठे जायचं आहे तुम्हाला? तर आता ही सायली म्हणते, नाही आता डायरेक्ट घरी जायचं आहे. तर आता अर्जुन म्हणतो, का तुमचं काय ते इम्पॉर्टंट काम नाही आहे का? म्हणजे ते अगदी आत्ताच करायला पाहिजे असं काम आहे ना ते? तर आता ही सायली म्हणते, नाही राहू द्या ना, आता आपण डायरेक्ट घरी जाऊया, अहो बघा ना ऊन किती आहे. आणि आता बघा मंडळी अर्जुन जरा कसं तिच्याकडे म्हणजे रागाने पाहतोय. आणि आता बघा मंडळी शेवटी आता अर्जुन आणि सायली त्यांच्या घरी पोचलेले आहेत. आणि आता मंडळी ही सायली त्याच्या खोलीत काम करत असते आणि अर्जुन आता मध्येच विचारतो, थांबा मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, मला माझ्या प्रश्नाचे उत्तरं हवेत. तर आता ही सायली म्हणते, काय एवढे काय उत्तरं देऊ मी तुम्हाला, कसले प्रश्नाचे उत्तरं? तर आता अर्जुन म्हणतो, मी एवढं काय कारमध्ये बोलू शकलो नाही तुमच्याशी, पण मिसेस सायली मला तुम्ही एक सांगा, तुम्ही माझ्याशी काय लपवताय? आता ही सायली म्हणते, मी काय तुमच्याशी लपवते? तर आता अर्जुन म्हणतो, अच्छा तुम्ही माझ्याशी खोटे बोललात, मी डायरेक्ट आता तुम्हाला सांगतो, तुम्ही माझ्याशी खोटे बोललात, तुम्ही त्या MK रोडच्या कॅफेमध्ये जाऊन तुम्ही एका मुलाशी बोलत होतात, खरं आहे की नाही आहे? रात्री तुम्हाला मेसेजेस काय येत आहेत आणि काय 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 तो रात्री मेसेजमध्ये काय लिहित होता की मला तुमच्याशी भेटायचं आहे, आणि तो काय शब्द होता काय, मी तुमच्याशी किती पण बोललो ना माझं मनच भरत नाही, वा वा. कोण होता तो मुलगा मिसेस सायली, असा अर्जुन म्हणतो आणि सायली त्याच्याकडे रागाने पाहते. तर आता मंडळी हा भाग इथेच संपलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.